Hello friends, good morning. खूप दिवसानंतर ब्लॉग करत आहे. काय माहिती काही असं बिझी तर नाही आहे खास, पण असं होत नाही आहे. आणि अनुजला सुट्ट्या आहेत, आता अनुजला सुट्ट्या चालू आहेत. आमच्या लेट सुट्ट्या असतात, तुम्हाला माहीतच आहे. आणि खूप जास्त गरमी वाढली आणि ह्युमिडिटी खूप होत आहे, त्यामुळे असं काही करायची इच्छा पण होत नाही आहे. आणि एवढा महिना पूर्ण सुट्ट्या आहेत अनुजला, जून महिना पूर्ण सुट्टी आहे. जुलैच्या सहा किंवा आठ तारखेला काहीतरी स्कूल चालू होणार आहे. आणि गरमी खूप वाढली, पाऊस असं खूप नाही आहे आमच्याकडं. असं काल पडला होता, हां काल सकाळी पडला होता, त्यानंतर पूर्ण हप्ता मागचा बिलकुल पाऊस नव्हता. आणि खूप भयानक गरमी झाली, ह्युमिडिटी खूप होत आहे, त्यामुळे असं ना असं कामं पण करायचं असं कंटाळा कंटाळा येत आहे. आणि आज शनिवार आहे, आज ह्यांना सुट्टी आहे, त्यामुळे मस्त आज आमचा बेत आहे रस, पोळी, पापडं वगैरे सगळं करण्याचा. आणि आता अक्षतला पण सुट्ट्या लागल्यात पंधरा तारखेपासनं, म्हणजे त्याला पंधरा दिवस सुट्टी आहे त्याच्या कोचिंगला. आणि अनुजला मात्र पंचवीस मेपासून लागल्या सुट्ट्या. तर असं आमचं रुटीन चालू आहे, असं काही विशेष काही नाही, त्यामुळे असं व्लॉग करण्यासाठी पण असं काही म्हणजे हे होत नव्हतं असं, त्यामुळे म्हटलं आजपासून चला आता बनवूया, खूप दिवस झालं व्लॉग करत नाही आहे. तर हे जे कंदुडे आहेत हे माझी वहिनी आणि बहीण आली ते दोघींनी पण घेऊन आलेले आहेत. आणि हे दाल फ्राय आणि एक मिनिट, हे बघा मस्त भरडा आणि इथं पापड तळत आहे, चपाती. आमचा मेनू आजचा हे आहे. आम्ही इथे जेवायला बसलेलो, कारण का आम्हाला खाली बसून जेवायला आवडतं, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आणि मस्त टी व्ही पाहत आम्ही पुष्पा सिरियल पाहत होतो, पुष्पा इम्पॉसिबल, तर ते पाहत आम्ही मस्त रस पोळी भाजी मस्त एन्जॉय करत होतो. आणि हे बघा सुट्ट्या चालू आहेत, आमचं दिवसभर आणि हेच चालू आहे, गेम गेम गेम. आणि आणि इथं अक्षतचा ऑनलाईन मॅडमसोबत मीटिंग होती, तर ते हे दोघं अटेंड करत होते. आणि त्यानंतर आम्ही मूव्हीचे तिकीट काढलेले. तर आणि माझी आजकाल कामवाली सुट्टीवर गेलेली आहे, तर त्यासाठी मलाच घरी कामं करावं लागत आहे, झाडू पोछा भांडे वगैरे सगळंच काम करत आहे. सुट्ट्या लागल्यात मुलांना, पण मला तर माझी तर कामं जास्त वाढलेली. आणि मग मी भांडे वगैरे घासून घेत होते, जेवणे वगैरे झाले, भांडे घासून सगळं ओटा वगैरे साफ करून आम्ही मूवीला जायचं प्लॅन केलेला संध्याकाळी, कारण अनुजसाठी बऱ्याच दिवस झाला आम्ही बाहेर पण गेलो नाही आहे आणि अनुजला थोडंसं एंटरटेन करायचं होतं. आणि त्याला त्याला विचारून मूवी वगैरे आम्ही तिकीट काढलेलं आणि मॉलमध्ये जाणार आम्ही, सगळं आवरून वगैरे क्लीन करून नंतर आल्यानंतर <laughs> कंटाळा येतो करायचा, त्यामुळे त्यापेक्षा अगोदरच केलेलं आणि घर स्वच्छ ठेवलेलं छान वाटतं आल्यानंतर बाहेरून. तर सगळं मी आवरून घेतले, ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं. आणि मग आम्ही आता रेडी होणार. किती सहा वाजता शो आहे, तर आम्हाला पाच वाजता निघायचं आहे.
ॲक्च्युली आम्हाला दुपारीच एक एक वाजता निघायचं होतं, पण अक्षयची चार वाजता मीटिंग होती, त्यामुळे आम्हाला थोडंसं आरामात निघावं लागलं. मग आम्ही म्हणजे पाच वाजता निघालो मीटिंग झाल्यानंतर. आणि पुढे अनुजने माझ्यासाठी चहा केला पहिल्यांदा, तर खूप छान चहा झाला होता बिचारा. तर खूप एक्सायटेड होता मला चहा देण्यासाठी. Wow, thank you. हे बघा, माझ्यासाठी चहा आलेला आहे आणि मी आता रेडी होत आहे.
आज मी बनवला बनवलेला आहे चहा.
मी आता रेडी आम्ही आता रेडी होत आहोत. आम्हाला व्हॅलेंटाईनला जायचं. कोणता मूवी आपला? सितारे जमी पर. अनुजसाठी स्पेशल आम्ही प्लॅन केलाय, कारण का अनुजला सुट्ट्या चालू आहेत, आम्हाला कुठं जाता येत नाही अक्षयच्या क्लासेसमुळे. त्यामुळे हे बघा, मी रेडी झाले आणि
मग चहा पिऊन बघ आणि सांग कसं झालं. खूपच वेळ लागत वेळ लावत आहे
वेळ आहे ना बेटा, मी गर्ल आहे,
कधी कधी होते, कधी कधी होते.
गर्ल आहे, नाही ती वाट पाहावं पाहा पाहावंच लागतं.
पुन्हा मला चहा गरम करून आणावा लागेल.
हे मी इयरिंग घालत आहे. खूप दिवसानंतर रेडी होतोय मी. आपण काश्मीर नंतर कुठे गेलोच नाही बाहेर. नाही, तुम्ही काय घेता? Green tea?
Yeah, you can.
Special आजचा अनुजचा चहा
अनुजचा चहा, अनु अनुज अनुजचा चहा.
पहिल्यांदा बनवलेला आहे, पहिल्यांदा बनवलेला आहे.
तर झालं झालं झालं. पाच. अनुजने पहिल्यांदाच चहा केलेला माझ्यासाठी, बिचारा किती गोड ना, असं छान वाटतं आयतं कधी कधी.
कमेंट करून सांगणे.
आम्ही आता निघत आहोत, लेट होता ॲक्च्युली. सहा वाजताचा पिक्चर आहे, तर पाच वाजले. थोडंसं अक्षयची मीटिंग होती, थोडासा क्लास होता. चल,
थांबलो तेव्हापासून.
आम्ही निघालो आता, खूप लेट होता ॲक्च्युली, साडेपाच वाजले. चल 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 चल, चालू आहे ना? खूप लेट झालाय मला. पाच पाच पंधरा झाले, सहा वाजताचा शो आहे आमचा. हे बघा, माझा लुक असा आहे. चल चल चल, फास्ट.
गडबड झाली वाटेल बुकिंग माझ्या मूवीचं लँग्वेज
काय का कशामुळं? काय काय लँग्वेज? इंग्लिश.
मे बी इंग्लिश बघावं लागेल मला पटकन.
चला, फायनली आम्ही निघालो. किती वेळात पोहोचतो आता माहित नाही. सहा वाजता तर सहा पाचला आहे ना पिक्चरचा टाइम.
अर्धा तास.
आता किती झाले? सव्वा पाच.
बस.
निघालो आम्ही आणि वेदर आता छान झाले ना, ऊन नाही वगैरे, छान. ठीक आहे, रेडी अक्षत? अनुज स्पेशल अनुजचा डे आहे आज. आणि तू कोणता मी पाहिला? दोघं आम्ही वेगवेगळे पाहतोय. दोन चार चार मध्ये दोन तिकीट, म्हणजे असे दोन वेगवेगळे काढलेत आम्ही.
स्क्रीन सगळे एकाच
हा, स्क्रीन वेगळे आहेत. आपलं कोणतं आहे? कोणत्या जमी पर?
सितारे.
सितारे जमी पर.
आमचा जो आहे सितारे जमी पर आणि तुमचा कोणता आहे रे? Dragon,
How to Train Your Dragon.
How to Train Your Dragon. तर त्यांचा दोघांचा आहे वेगवेगळ्या स्क्रीनमध्ये. आम्ही फर्स्ट टाइम असं अं, काढलेलं. पाहू आता अनुज बसेल की नाही.
रडेल रडेल मम्मा मम्मा
अनुज रडणार नाही ना? अनुज रडणार नाही ना बाळा?
मम्मा मम्मा.
हो रे अक्षय, त्यांना मम्मा मला तुला पॉपकॉर्न आणून द्या.
हो हो लॉलीपॉप घेतले मी.
नाही नाही, पॉपकॉर्न ठीक आहे.
Lollipop lollipop.
हां, तर अं, असा आमचा प्लॅन आहे आजचा आणि स्पेशल अनुजसाठी आम्ही हा प्रोग्राम केलेला, कारण कारण का त्याला सुट्ट्या लागल्यात बिचाऱ्याला, कुठं जाता येत नाही.
हम्म.
आणि वॉटर पार्कला जायचा प्लॅन होता, पण खूप वेळ गेलो आम्ही वॉटर पार्क, पाच वेळा गेलो आम्ही आत्तापर्यंत, त्यामुळे आता बोर होत आहे वॉटर पार्कला जायला.
तिला बघितलं.
तर अ, अशा प्रकारे आम्ही निघालेलो. आता आज शनिवार आहे, थर्ड सॅटर्डे असल्यामुळे नवऱ्याला सुट्टी आहे, तर आम्ही निघालो आणि आम्ही अ, सगळं आवरून निघाले घरचं सगळं, कारण का संध्याकाळी आम्ही बाहेरच जेवणार आल्यानंतर.
तुला मेसेज टाकला असेल व्हॉट्सअपवर.
कशाला? कोणाला? हां,
मूड ऑफ करायलाच नाही.
टाकला ना. हां, तर मग सगळं आवरून निघाले.
माहिती आहे माझ्या अनुजचे वीक पॉईंट मारतो तुझा आ निघते.
संध्याकाळी आल्यानंतर मग करावं असं वाटत नाही, बोर होतं, म्हणून सगळं अ, आवरले
एक गोष्ट बोलायचं
हम्म.
आणि सगळं क्लीनअप करून निघालो आम्ही.
जास्त बोलायला
संध्याकाळी लेट होईल आम्हाला यायला वगैरे. हो ना अनुज, काय चाललंय दोघांचं?
गप्पे.
काही नाही.
बोल अक्षत, दिसत नाही तिकडून.
नाही.
आज अक्षतचं माझं मॅचिंग मॅचिंग झालं थोडंफार शेड,
हा.
हो ना. तर काही बोलायचं अनुज? कशात आलं तुझे व्हॅकेशन?
Is enjoying.
Anuj सांग ना. किती एंटरटेन करतोय आम्ही त्याला, कॅरम खेळतोय, परत अ, रात्री मस्त मूवी पाहायला दोन दोन तास, अ, रात्री काहीतरी काहीतरी अ, दोन दोन तीन तीन तास, रात्री बारा एक
Getting enjoy. दोन दोन तीन तीन तास.
तीन तासची खाली मूवी नाहीच आहे.
पर्यंत, सकाळी लेट उठणं, सगळं त्याच्या आरामात. बॅडमिंटन लावलं आम्ही क्लास, त्याला बोर होत आहे म्हणून रोज. नाही अनुज, आज बॅडमिंटनला सुट्टी आज.
वीस
हां हां, सॅटर्डे संडे नसतो, मंडे टू फ्रायडे.
किती सिरियस
परत उद्यापासून त्याला
मी म्हणलो होतो
कसा माहिती
आपण क्लास लावतो स्पेशली, त्याला
काय करा, मी म्हणलो होतो मला
कोणते क्लास?
बोर होतं म्हणून.
जे सुट्ट्या
कोणते क्लास?
हां, सायन्स आणि मॅथ्सचा.
लागले ते पाच दिवसा पहिले पहिले मला लावायचं होतं, तिथं मी वीस दिवसा पहिले लावलो.
मी बॅडमिंटनचं म्हणा गेलो, मी अभ्यासाचं म्हणा.
मी बॅडमिंटन म्हणालो मला मी वीस.
फायनली आम्ही आलो मॉलमध्ये आणि फास्टमध्ये आम्ही वरती जात होतो पी व्ही आरमध्ये, कारण का लेट होत होता आम्हाला. फक्त खाली थोडंसं मी शूट घेत होते आणि अ, सहा पाचचा शो होता आणि दोघांना वेगवेगळ्या स्क्रीनवर जायचं होतं, त्यामुळे आणि आम्हाला मिस करायचं नव्हता मूवी, स्टार्टिंग मिस करायचं नव्हतं दोघांना पण. आम्ही फास्टमध्ये जात होतो आणि आम्ही फायनली टाईमवर पोहोचलो आम्ही.
हे बघा पुढे आणि <laughs> मज्जा आली, खूप धावपळ झाली. आणि हे बघा शोधतो म्हणजे जात होतो आम्ही आतमध्ये वगैरे. आणि आतमध्ये जाताना मी दोघांना पाठवून दिलेलं, कारण त्या दोघांचा वेगळा त्या दोघांची वेगळी स्क्रीन होती आणि आमची वेगळी स्क्रीन होती, त्यामुळे दोघांना आतमध्ये पाठवून दिलं आणि माझा मोबाईल अक्षतकडे दिलेला आणि त्याला सांगितलं की थोडंसं शूट घे म्हणून, पण त्यांनी विसरला. शेवटी त्यानं घेतलेलं थोडंसं संपल्यानंतर, म्हणून अनु अनुज हसत होता की शेवटी घेतोय म्हणून. आणि हे बघा शेवटी घेत आहे संपल्यानंतर व्हिडिओ. ते दोघं मस्त एन्जॉय केली मूवी आणि आम्ही दोघांनी इकडं सितारे जमी पर एन्जॉय केलेला. हे बघा आमचा मूवीची स्टार्टिंग, आम्ही असा थोडासा शूट घेतलेला आणि मस्त एन्जॉय केला. आणि नंतर आम्ही दोघांचं संपल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर जाम भूक लागलेली, कारण का आम्ही सकाळी जेवलो, नंतर काही नाही खाल्लं, फक्त मी चहा वगैरे पिलेला शोधत होतो. आणि त्या टाईममध्ये ना थोडंसं त्यांचं लवकर संपलेला मुलांचा, त्यांनी डोनेट वगैरे खाऊन घेतलेलं. आणि हे बघा आमचं नेहमीचं हॉटेल, मागच्या वेळेस पण मी इथं आलेली, हे खूप छान आहे हे हॉटेल आणि मला खूप आवडले, ते टेस्ट वगैरे छान आहे. मग आम्ही नेहमीप्रमाणे थोडंसं इथं वेटिंग होती पाच मिनटासाठी, मग आम्ही थोडंसं शूट करत होतो. आणि नंतर आम्हाला फायनली जागा मिळाली, आम्ही मस्त बसलो आणि खूप सारं ऑर्डर केलेलं. अक्षतला तर खूप आवडतं कॉन्टिनेंटल म्हणा किंवा वेगळं ट्राय करायचं, तर त्याच्यामुळे आम आम्हाला पण नवीन नवीन ट्राय खायला वगैरे ट्राय करायला मिळतं, कारण त्याला जास्त समजते की कशात काय आहे, आम्हाला एवढा इंटरेस्ट नाही आहे. तर आम्ही जस्ट पाहत होतो काय काय नाही. मग मी मात्र एवढं ऑर्डर केलेलं, मला पिटा ब्रेड आणि हमस खूप आवडलेलं, मागच्या वेळेस खाल्लेलं मी ते मात्र मात्र मी मागवलेलं माझ्यासाठी. आणि बाकी खूप काही काही मागवलं मुलांनी, मला नावं पण सांगता येत नाहीत, असं काहीतरी काहीतरी बाऊल प्लॅटर वगैरे काय काय मागवलं त्यांनी, पिझ्झा पण मागवला, को काय ते चॉकलेट ज्यू चॉकलेट शेक वगैरे काय काय मागवलं मला माहिती नाही, पुढे पहा तुम्ही. आणि हे सगळं खाल्लं आम्ही, एन्जॉय केलं मस्तपैकी, खूप छान टेस्टी फूड होतं. हे बघा हे माझे पिटा पिटा ब्रेड आणि हमस आहे, जे की मला खूप आवडतं. आणि पुढे काय मागवलं अजून, लजानिया, हां मागच्या वेळेस पण लजानिया मागवलेलं, ते पण छान होतं. मला दोन टेस्ट माहिती होतं दोन फूडची, बाकी एक तर त्यांनी वेगळंच काहीतरी मागवलेलं, ठीकठाक होतं, राईसचाच प्रकार होता. आणि एक मात्र पिझ्झा मागवलेला, खूप मोठा पिझ्झा आलेला, तर खूप हेवी जेवण झालं आणि खूप छान, बऱ्याच दिवसानंतर खाल्लं. ठीक आहे, कधीतरी चीट डे असतो आपला. तर मस्त आम्ही फुल एन्जॉय केला, फुल खाल्लं आणि त्यानंतर आम्ही मग निघालो परत. आणि पहिल्यांदाच आम्ही असं वेगवेगळे मूवी पाहिले आम्ही, कारण असं कधी काम पण नाही पडलं. आणि जेव्हा जेव्हा मुलांची मूवी पाहिले आम्ही, कार्टूनची म्हणा किंवा त्यांच्या ज्या जे लहान मुलांचे जे असतात मू मूवी, ते आम्ही आम्ही पण सोबत पाहिलेले. असं पहिल्यांदाच झालं की फर्स्ट टाईम झालं की आम्ही ते दोघं आणि आम्ही दोघं पाहिलेलो आणि आम्हाला आमच्या जुन्या आठवणी आठवल्या. कारण का जसं मुलं झालं तसं अक्षत झालं तसं आम्ही असं एक असं एकटं काही पाहिलंच नाही ना, की मुलांसोबतच पाहतो आम्ही. आणि आमच्या इंदोरच्या गोष्टी आठवल्या आम्हाला. आम्ही इंदोरला जेव्हा अक्षत नव्हता, अनुज नव्हता, तेव्हा आम्ही मस्त मूवी वगैरे पाहायचो, खूप खूप एन्जॉय करायचो. तर ते आम्हाला थोडंसं दिवस आठवले आणि मला वाटलं अगोदर की कसं म्हणून, पण ठीक आहे, छान वाटलं मला पण. आणि हे बघा पुढे बिल आमचं असं एवढं झालेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, आता रात्रीचे अकरा वाजलेत, आलो आम्ही घरी. खूप जास्त हेवी झालं आणि आणि छान होता मूवी वगैरे सगळं. तर चला मग आता व्हिडिओला एंड करते. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.